थंडीचे दिवस चालू होते आणि अचानक संध्याकाळी माका आईन सांगितल्यान की जरा औषधं घेऊन ये. औषधं घेऊसाठी मी मेडिकलमध्ये गेलोय आणि येताना माका उशीर झालो आणि तेवढ्यात वाटेत माझ्यासोबत जो काय प्रकार घडलो तो आता जरी आठवलो तरी अंगावर शहारे येतात. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते ह्या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की पाठवा आणि अशाच गोष्टी ऐकूसाठी ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव रतन. आज मी तुमका मी लहानपणात घेतलेलो एक असो का अनुभव सांगणार आसाय, जो अनुभव ऐकान तुम्ही सुद्धा थरथर कापशाल. थंडीचे दिवस होते. सूर्य मावळलो की लगेचच धुक्याची चादर सर्वत्र पसरायची आणि मग त्यानंतर हळूहळू धुक्या वाढतच जायचा. म्हणून गावची सगळी लोकं रात्र होऊच्या आतच आपापल्या घराकडे यायची आणि रात्री मस्तपैकी शेकोटी पेटवून त्याच्या भोवती बसून जेवण वगैरे करायची. तेव्हाच्या काळी आतासारखे TV, mobile हे मोठ्या प्रमाणात नाही होते. जो कोण श्रीमंत असत त्याच्याकडेच TV वगैरे दिसायची. बाकी सगळेजण जास्त तो वेळ आपापसात गप्पा मारूनच घालवायचे. तेव्हा एकत्रित मोठी कुटुंब असायची. एका एका घरात 10-10, 15-15 माणसं, ज्यामुळे सहजच वेळ निघून जायचो. आणि तेव्हा बहुतेक लोकांची मोठी शेतजमीन असल्यामुळे शेतीतच दिवस जायचो आणि रात्री जेवण झाल्यानंतर बरीचशी लोकं शेतीची राखण करूक शेतीवर जायची, कारण आजूबाजूक पूर्ण जंगल असल्यामुळे कधी रानडुक्कर किंवा इतर जंगली प्राणी शेतीत घुसान सगळ्या शेतीची नासाडी करायचे. त्यामुळे माझे काका, पप्पा हे रात्री जेवल्यानंतर शेतीत बांधलेल्या खोपीत झोपाक जायचे आणि रात्रभर ते थंयच असायचे. मी एकदा दोनदा त्यांच्यासोबत थंय गेलो होतोय, पण थंडीच्या दिवसात मी कधीच थंय जावंक नाय, कारण थंय मरणाची थंडी असायची. आमचो शेतीचो जो परिसर असा तो तालुक्याच्याच रस्त्याक लागता, आणि तो सगळो भाग संपूर्ण शेतीचो असल्यामुळे थंय शक्यतो कोण रावायचो नाय. आमचो गाव एका बाजूक आणि ती शेतजमीन रस्त्याक लागान संपूर्ण पसरली होती, ज्यामुळे तालुक्यासून गावाकडे येताना पूर्णपणे संपूर्ण शेतीचो पट्टो आणि त्याच्या आजूबाजूक घनदाट जंगल. तर अशी काहीशी आमच्या गावाची रचना होती. तर एक दिवशी झाला असा, मी संध्याकाळी सायकल चालवत होतोय आणि सायकल वगैरे चालवून 6-6:30च्या दरम्यान मी घराकडे इलय. आणि जसं मी घराकडे येतोय तेवढ्यात आईक आठवला की तिच्या गोळ्याचं पाकिट एक संपला आणि खूप महत्त्वाची ती गोळी होती, ज्यामुळे आई माका म्हणाली, अरे रतन, जरा पटकन गोळ्याचं पाकिट घेऊन ये. संध्याकाळी 8 वाजेपर्यंत मेडिकल उघडा असायचा, त्यानंतर बंद व्हायचा. त्यामुळे लगेचच आईन माका त्या गोळ्याचं पाकिट आणूक पाठवल्यान. सायकल असल्यामुळे जेमतेम 15-20 मिनटं त्या मेडिकलपर्यंत जाऊक लागायची. त्यामुळे मी पटकन आईकडसून पैसे घेतलंय आणि त्या रिकामी गोळ्याचं पाकिट घेऊन सरळ मेडिकलच्या दिशेनं वळालय. जाताना तर बऱ्यापैकी दिसत होता, पण येताना काळोख पडतलो म्हणून आईन माका बॅटरीसुद्धा दिल्या नव्हती. मी वेगानच जाऊक लागलोय आणि अवघ्या 15 मिनिटातच मी तालुको गाठलोय आणि मेडिकलमध्ये गेलोय. थंय गेल्यानंतर मी तेंका त्या गोळ्याचं पाकीट दिलंय, पण पहिल्यांदा तेंका त्या गावतच नाही होता. ते खूप शोधूचो प्रयत्न करत होते. त्या तालुक्यातले एकच असं मेडिकल होता ज्या ठिकाणी सगळी औषधं गावायची. ह्यांच्याकडेच नाही गावला तर मग काय खरा नाही होता. पण नशिबान 10 एक मिनिटांनी तेंका त्या गोळ्याचं पाकीट गावला आणि त्यांनी त्या माका दिल्यानी. मग त्याचे काय ते पैसे वगैरे देऊन मी लगेचच घराकडे येऊक निघालोय. गोळ्याचं पाकीट गावता गावता माझी 10-15 मिनटं थंयच गेली होती. एवढ्यात मी अर्ध रस्तो पारसुद्धा केला असतंय, पण हयच उशीर झाल्यामुळे बाहेर काळोख शाप पडलो होतो. आता लांबचं काही दिसत नाही होता आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काळोख पडाक लागलो की थंडीसुद्धा वाढाक लागता आणि धुक्यासुद्धा पडाक लागता. हळूहळू धुक्यावर पडाक लागला होता. मी लगेचच त्या गोळ्याचं पाकीट खिशात ठेवलंय आणि घराच्या दिशेने येऊक लागलोय. ह्या वेळेक मी सायकलची पॅडल अजूनच जोरात मारूक घेतलंय, कारण शाप काळोख पडलो तर मग सायकल मारूक गावाची नाय, मग हळूहळू जावचा लागतला. म्हणून जेवढ्या लवकर जाऊक गावात, जेवढ्या लवकर रस्तो खापूक गावात तेवढा मी बघत होतोय. आणि तेवढ्यात जा घडूक नको होता नेमका तास घडला. सायकलची चैनच पडली.
आधीच उशीर झालो होतो आणि त्यात ह्या. पण त्यानंतर मी लगेचच ती लावलंय आणि पुढे जाऊक निघालय. पण आता मात्र मी पायडल जोरात मारत नाही होतंय, कारण जोरात पायडल मारली की चेन पडायची, माझ्या लक्षातच राहिला नाही. मग थंयसून मी हळूहळूच निघालोय आणि अंधार पडाक लागल्यामुळे मी बॅटरी चालू केलंय. धुके हळूहळू पडाक लागला होता, ज्यामुळे लांबचा काही दिसायचं नाही, पण समोरचा मात्र थोडाफार दिसत होता. बघता बघता मी अर्ध रस्तो पार केलंय आणि आमच्या गावची सगळी ती शेतजमीन माका वाटेत गावली. शक्यतो 8 बीटच्या दरम्यान लोका कोण शेतात नसायची. रात्री जेवण झाल्यानंतर लोक झोपासाठी शेतात यायची. माझे पप्पा आणि काका देखील रात्री जेवण 9-9:30 का शेतात येणार होते, पण त्यावेळेक शेतात कोण दिसत नाही होता. मी आपलं सायकल चालवत होतोय आणि बघता बघता मी आमच्या शेताच्या जमिनीक लागान असलेल्या रस्त्यावर इलय आणि जसं मी थंयसून जायत होतोय तेवढ्यात माका शेतात कसली तरी हालचाल जाणवली. तशी मी माझ्या हातातली बॅटरी त्या दिशेन फिरवलंय तर अक्षरशः 10-12 डुक्कर आमच्या शेतात शिरले होते आणि नेमकं तेव्हा शेतात कोण नाही होता. शक्यतो एवढ्या लवकर डुक्कर आतमध्ये येत नाही, पण त्या दिवशी ते कशी इले काय माहिती. पण आता इतके डुक्कर शिरले म्हणजे शेतीची पूर्ण वाट लावतले. आणि इतके दिवस पप्पा आणि काका रात्री शेताची देखभाल करूक येतात तर सगळा फुकट जातला. म्हणून मग मी पटकन रस्त्याच्या कडेक सायकल लावलंय आणि लगेच शेतात गेलोय आणि मोठमोठ्याने आरड घातलंय. साध्या सुध्या आवाजान ते डुकर पळणारे नाही होते. म्हणून पप्पांनी खोपीतच एक मोठं असं ड्रम ठेवल्याने होतं आणि बाजूक काठी आहे. तो ड्रम बडवलो की मोठो आवाज यायचो आणि त्या आवाजान मग ते सगळे डुकर पळान जायचे. मी पटकन त्या दिशेन धाव घेतलंय आणि त्या ड्रमाच्या बाजूक पडलेले काठी उचलून दबादब त्या ड्रमावर मारूक घेतलंय. जसं तो आवाज होता तसे शेतात शिरलेले सगळे डुकर जीव घेऊन पळाक लागले आणि ते मागच्या जंगलाच्या दिशेन निघान गेले. जवळजवळ 1-2 मिनिटं मी तो ड्रम वाजवलाय आणि जेव्हा माका कळाला की सगळे गेलेत तेव्हा मी त्या थांबवलंय आणि पुन्हा एकदा खोपीर चढान सगळ्या शेतात बॅटरी मारून बघितलंय. सगळे डुकर पळान गेले होते. मग त्यानंतर मी म्हटलं की आता घराकडे जाऊन पप्पांक काय सगळं सांगा कोया. म्हणून मग मी आपल्या सायकलीकडे जाऊक लागलोय. जसं मी शेतासून बाहेर येतोय तेवढ्यात माका सायकलीच्या बाजूक कोणतरी उभ्या दिसला, ज्याने आपल्या संपूर्ण अंगावर पांढऱ्या रंगाचा कापड गुंडाळल्यान होता. कदाचित ती शाल वगैरे होती, पण पांढऱ्या रंगाची असल्यामुळे जसं मी बॅटरी सायकलीकडे मारतोय तसं तो माणूस एकदम उठान दिसाक लागलो.
मी जसं त्याच्याकडे बघतोय तेवढ्यात त्या माणसान माझी सायकल पकडल्यान आणि तो सायकलीवर बसाकच घेत होतो. मी म्हटलं की ह्यो चोर वगैरे हा की काय आणि माझी सायकल पळवता. मी जोरात ओरडलोय, पण तो माणूस थांबतच नाही होतो. तो माझी सायकल घेऊन जाता की काय असं माका वाटाक लागला आणि म्हणूनच मी पटकन कसलोच विचार न करता जमिनीवर पडलेलो एक मोठो दगड उचललंय आणि त्याच्या दिशेन भिरकावलंय आणि नेमको तो दगड त्याच्या कपाळावरच जाऊन बसलो. आणि जसो तो दगड तेका लागता तसो त्यांनी सायकल बाजूक टाकल्यान आणि तो धाडकन जमिनीवर कोसळलो. तसं मी पटकन पळत पळत सायकलकडे गेलोय आणि तो माणूस कोण आता बघूक लागलोय. तो काय माझ्या ओळखीचो नाही होतो आणि त्याच्या कपाळासून रक्तसुद्धा येत होता, पण तो हालचाल काय करीनाय. मी तेव्हा खूप घाबरलो होतोय, पण ह्यो आता उठलो तर परत सायकल वगैरे घेऊन जायत म्हणून ह्या भीतीन मी तेका थंयच टाकून सायकल काडलंय आणि वेगान घराच्या दिशेन जावंक लागलंय. आणि पुढच्या 5-6 मिनटातच कसा बसा घर गाठलंय आणि घराकडे गेल्यानंतर ह्यो सगळो प्रकार घरच्यांच्या कानावर घातलंय की असो असो माणूस माझी सायकल पळयत होतो आणि तेका मी दगड मारलंय आणि तो जमिनीवरच पडलो. ता आयकान घरचे घाबरले, तेका काय झाला तर आपल्यार येतला म्हणून आम्ही सगळेजण परत शेतावर गेलो. थंय जावन बघतो तर तो माणूस अगदी त्याच अवस्थेत शेताच्या भायरच रस्त्यार पडलो होतो. पप्पांनी पटकन तेका बघितल्यानी आणि जसे पप्पा तेका जावन बघतात तर तो माणूस ह्या जगातच नाही होतो, तो मेलो होतो. ज्या सगळ्याची भीती घरच्यांका होती ताच झाला. आता काय करायचं ताच आमकां समजनाय. पप्पा तर माझ्यावर खूप चिडले, एवढं मोठं दगड कशाक मारलं तेका. सगळेजण खूप घाबरले होते. तेव्हा काकांनी त्याच्या अंगाक गुटाळलेली चादर बाजूक केल्यानी आणि जसे ते तेका बघतात तेव्हा तर सगळ्यांच्या पायाखालचीच जमीनच सरकली. त्या माणसाच्या अंगावर खूप घाव झाले होते आणि असं वाटतच नाही होता की हो माणूस आता मेलो असत, कारण त्याचं शरीर पूर्णपणे आकडान गेलेला. आणि ह्या तेव्हाच होता जेव्हा माणसाक मरण एखादो दिवस उलटान गेलो असत. ता सगळा बघून सगळेच जण चक्रावले. माका मनाक लागले ह्यो कसो काय उभो रावंक शकता, ह्यो तर आधीच मेलो. मी जा काय सांगितलंय त्याच्यावर कोणचोच विश्वास बसत नाही होतो. मग ताबडतोब पप्पा आणि काका जवळच्या पोलीस चौकीत गेले आणि त्या पोलिसांका घेऊन इले. पोलिसांनी सगळं पंचनामा वगैरे केल्यानी आणि त्या मृतदेहाक थंयसून ते घेऊन गेले आणि त्यांनी आमकां सांगितल्यानी की तुम्ही आता घराकडे जावा, उद्या सकाळी काय ता बघूया. मग त्यानंतर आम्ही घराकडे इलो. घरात इल्यानंतर सगळे माका सविस्तर विचारूक लागले की नेमका काय घडलं. तेव्हा मी तांकां सगळो प्रकार सांगितलंय.
पण कोणाकच काय कळत नाही होता की ह्यो नेमको काय प्रकार हा. पुढच्या दिवशी सकाळी पोलीस आमच्या घराकडे इले आणि ते माका आणि पप्पांका पोलीस चौकीत घेऊन गेले. थंय गेल्यानंतर पोलिसांनी माका विचारल्याने की काय नेमको प्रकार घडलो, तेव्हा मी तेंका जशाक तसा सगळा परत सांगितलंय. पण त्यांनी सुद्धा माझ्या या बोलण्यावर विश्वास ठेवूक नाय, कारण त्यांनी तपास केल्याने तेव्हा तेंका असं समजलं की त्या माणसाचो मृत्यू होऊन एक दिवस झालो असा, मग तो कसो काय सायकल पळवूक शकता. त्यांचं असं म्हणणं होतं की कोणीतरी त्याका संध्याकाळी त्या ठिकाणी आणून टाकल्यान, पण त्याचो मृत्यू मात्र आधीच झालो. पण मी तर स्वतः डोळ्यांनी त्या माणसाक उभं बघितलं होतं आणि तो माझी सायकल पळवूक सुद्धा बघत होतो आणि म्हणून तर मी त्याच्यावर धोंडो मारलंय. मग ह्या असा कसा काय घडला? त्यानंतर पोलीस माका म्हणाले की आम्ही याचो पुढचो तपास काय तो करतो, पण कधी गरज लागली तर आम्ही तुका बोलावून घेव, असा काहीसा सांगान पप्पांनी मी परत घराकडे इलो. त्यानंतर अजूनपर्यंत तो माणूस कसो मेलो, कोणी तेका मारला, ह्या पोलिसांका कधी कळाक नाय. ती केस तशीच चालू रावली. आता ह्या घटनेक बरीच वर्षां उलटान गेली, पण अजूनपर्यंत माका कळालं नाय की ह्यो नेमको काय प्रकार होतो आणि माका तो माणूस कसो काय उभो आणि चलताना दिसलो. त्याचो मृत्यू जर एक दिवस आधी झालो असात तर तो माणूस जिवंत कसो काय होऊक शकता? मी तर प्रत्यक्ष बघितल्यामुळे मी तर प्रचंड घाबरलेलो आहे. पण ह्या सगळ्या घटनेवर कोणीच विश्वास ठेवूक नाय. पण ह्या खरा होता जा आज मी तुमका सांगितलंय. असे प्रकार बऱ्याचदा घडतात ज्याच्यावर इतर कोण सहसा विश्वास ठेवू शकत नाही. पण म्हणतात ना, स्वतःवर पाळी इल्याशिवाय ह्या कधीच कोणाक कळाक शकत नाही. ज्यामुळे जेव्हा जेव्हा ह्यो सगळो प्रकार म्हाका आठवता तेव्हा अजून माझ्या अंगार शहारे येतात. ह्या सगळ्या घटनेनंतर मी चुकान सुद्धा रात्रीचो किंवा संध्याकाळचो त्या रस्त्याक जावंक नाय इतको मी तेव्हा घाबरलो होतय. आता मात्र सगळा बदलान गेला. आता रात्री बित्री मी गाडयेन जातय येतय, पण तो माणूस परत म्हाका कधी दिसाक नाय. त्या दिवशी असा काय घडला होता तर म्हाका नाय माहिती. माझे वडील काका सगळे रातचे ते शेताकडे जातात, पण त्यांच्यासोबत असो कधीच प्रकार घडलो नाय. पण माझ्यासोबत मात्र त्या दिवशी या असा काहीसा घडला होता जा अजूनपर्यंत मी विसराक शकलय नाय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसं होतं आपल्या एका सबस्क्रायबरांनी घेतलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून तुम्ही या व्हिडिओक लाईक करूक नसाल तर सगळ्यात आधी व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ज्यांका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटूया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.